देहदमन, इंद्रियदमन, मनोदमन करून परमेश्वर विहित आचारधर्माचे पालन करणे आवश्यक ठरते. शके अकराशे पंचेचाळीस ते अकराशे शहाण्णव अशा सुमारे एक्कावन्न वर्षाच्या काळात परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामींनी आंध्रा, कर्नाटक व महाराष्ट्राची भूमी आपल्या पदपरिभ्रमणाने व निवासाने पावन केली. त्यांच्या तत्त्वज्ञानाला व विचारांना प्रमाण मानून अनन्य भावाने परमेश्वराची भक्ती करणाऱ्या एकनिष्ठ संत महंतांचा व सद्विचारी अनुयायी स्त्री पुरुषांचा अध्यात्म मार्ग म्हणजे महानुभाव पंथ होय. स्वामींनी महाराष्ट्रीय असावे असे आपल्या साधकास सांगितले आहे. आचार प्रकरणातील या वचनाचे स्पष्टीकरण आचारबंध या महाभाष्यात सविस्तरपणे आलेले आहे. पंडित विश्वनाथ बाज बिडकर यांनी शके पंधराशे साठमध्ये हे महाभाष्य लिहिले आहे. महाराष्ट्राबद्दल ते म्हणतात, महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, राष्ट्र म्हणजे देश, परिसुखरूप आणि इष्टकारक. महाराष्ट्र सात्विक, तेथचे जडचेतन पदार्थ तेही सात्विक. तेथ असता कवणीची शरीर मानसिक उपद्रव उपनले तरी महाराष्ट्री असता क्षमती. तेथचा वारा, झड, पाऊस तेही सात्विक, तेने सकळ उपद्रव शमती. तेथ असता अनाचार करावयाची बुद्धी न उपजे. महाराष्ट्र निर्दोष आणि सगुण, धर्मसिद्धी जाये ते महाराष्ट्र. अशा सात्विक महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात शके अकराशे नव्वद ते अकराशे एक्क्याण्णव या कालखंडात भगवान श्री चक्रधर स्वामींचा निवास व संचार झालेला असल्याने नाशिक जिल्ह्याची भूमी पावन झालेली आहे. स्वामींची चरणाकी स्थाने असलेली गावे नाशिक जिल्ह्यात आहे व साधकाच्या चर्येचे ठिकाण असलेला ढोऱ्या डोंगर ही नाशिक जिल्ह्यातच आहे आणि त्यामुळे नाशिक जिल्ह्याकडे मानवापंथीय अनुयायी संत महात्मे यांचे सदैव आगमन होत असते. परमेश्वर जर प्राप्त करावयाचा असेल व त्याच्या नित्य अशा केवल आनंदाला जर पात्र ठरायचे असेल तर साधकाने परमेश्वराने सांगितलेल्या अस्तिपरीचे आचरण करणे आवश्यक आहे. हे सर्व विस्तारानं सांगण्याचं कारण जे मानवा पंथात अस्तिपरीला साधकाच्या आचारधर्माला किती महत्त्व आहे हे सहजपणे लक्षात यावे. मोचक असे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आचारे दृढता, विचारे योग्यता प्राप्त होत असते. परब्रह्म परमेश्वराच्या प्राप्तीसाठी अस्तिपरी ही आवश्यक आहे. भाष्यकार म्हणतात, अस्तिपरी हा व्याप्ती शब्द म्हणून बहुव्यापिता बहुकवळिता शब्द. या अस्तिपरीच्या आचरणात धन्यता मानित अनेक साधकांनी श्री आचार्य नागदेवांपासून आज तगायत आपल्या वैराग्यशील कठीण आचरणाने तो देव श्री चक्रधर आपला करून घेतला. त्याला ते प्रिय झाले, नव्हे तर ते मोक्षप्राप्तीला गेले व परमेश्वराच्या नित्यानंदाला पात्र ठरले. त्यांच्या जन्ममरणाचा फेरा केव्हाच चुकला आहे. अस्थिपरीचे विश्लेषण करणे हा माझा उद्देश नाही, परंतु साधकाचा आचारधर्म स्पष्ट न करता साधकांनी अस्थिपरीचे आचरण करण्यासाठी महाराष्ट्रातील एकांतातील विविध स्थळी कशा प्रकारे आचरण केले अशा स्थळांचा आणि त्यापैकी एक असलेल्या ढोर्या डोंगर या स्थळाचा परिचय करून देणे हा माझा खरा उद्देश आहे. नाशिक जिल्ह्यात सह्याद्री पर्वताचा एक फाटा पसरला आहे. इगतपुरी तालुक्यात असलेल्या सह्य पर्वताच्या या फाट्याला ढोर्या डोंगर असे म्हणतात. इगतपुरीच्या वायव्येस ढोर्या डोंगर आहे. त्याच्या पायथ्याशी ओंडली हे गाव आहे. मुंबई आग्रा रोड या महामार्गावरील घोटी गावाजवळून ढोर्या डोंगराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. घोटी वैतरणा रोडवर ढोर्या डोंगर आहे. इगतपुरी तालुका हा दर्या डोंगरांनी वेढलेला, ठाणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेला वनसंपन्न असा आदिवासी बहुल तालुका. भरपूर पाणी, वेगवेगळ्या नद्यावर या तालुक्यात धरणे असून या धरणाच्या पाण्याने महाराष्ट्राची भूमी सुजलाम सुफलाम केली आहे. वैतरणा धरणातील पाणी मुंबईकरांची तहान भागवते. या भागातील माणसे परिस्थितीने गरीब, परंतु मनाने मात्र उदार व धार्मिक वृत्तीचे आहे. मानव पंथाचा या तालुक्याशी आचार्य परशुराम व्यास वैराग्यदेव यांच्या काळापासून म्हणजे साधारणतः तेराव्या शतकापासून संबंध आलेला आहे. या भागात पंथाचा त्यावेळेपासूनच प्रचार झालेला आहे. या परिसरातील माणसे श्रद्धाळू धार्मिक वृत्तीची असल्यामुळे साधकास परिसरात चर्या करताना कोणतीही अडचण येत नाही. या डोंगराचे उत्तरेस ब्रह्मगिरी पर्वत असून येथे गोदावरीचा उगम झालेला आहे. या उगमस्थानावर स्वामींचे आसन झालेले आहे. तेथून स्वामींनी अवलोकन करून खऱ्या अर्थानं हा डोंगर पावन केला असावा. हा संपूर्ण परिसर झाडांनी व डोंगरांनी व्यापलेला आहे. वैतरणा नदी, उंड नदी या नद्या डोंगराच्या जवळून वाहत आहेत, ज्याचा संस्कृतमध्ये वृषभाख्य पर्वत असा उल्लेख आहे. असा डोंगर संपूर्णपणे झाडांनी व वेलींनी वेढलेला असून सहजपणे यावर चढूनही जाता येते. डोंगर माथ्यावर सपाटी असून गवतात क्वचित सर्प फिरतात, परंतु कोणाला इजा झाल्याचे अद्याप ऐकले नाही. डोंगराच्या कपारीला चार पाच गुहा असून एका कपारीत तर पंधरा वीस जण सहज बसतील अशी ही जागा आहे. काही गुहापर्यंत जाण्याचा रस्ता आता बंद झालेला आहे, परंतु काही गुहापर्यंत जाता येते. या कडे कपारीला व गुहामध्ये आमच्या पंथी वैराग्यशील आचरत्या पुरुषांनी अस्थिपरीचे आचरण करीत परमेश्वराच्या भेटीसाठी देहसुखवित नश्वर जीवनाचा त्याग करून परमेश्वराच्या प्रेमाचा अधिकार प्राप्त केला व कैवल्याची प्राप्ती केलेली आहे. ढोऱ्या डोंगराच्या परिसरातील गावांमध्ये एकेकाळी लोक घरात मांसाहारी करत नव्हते अथवा मांस शिजवतही नव्हते.
ढोऱ्या डोंगरावर चर्या का करावी या प्रश्नाचं उत्तर जर आपण शोधलं तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानात आपल्याला असं दिसून येतं की स्वग्राम, स्वदेश व स्वकीयांचा त्याग केल्यानंतर आत्मउद्धारासाठी जन्मजीवित परमेश्वरासाठी देणाऱ्या बोधवंत संन्यस्त साधकाने देशाच्या शेवटा, झाडाच्या तळवटा, देवळाच्या कोनटा हे तिन्ही सेवून असावे असे भगवान श्री चक्रधर स्वामींनी सांगितले. त्यानुसार देशाचा शेवट म्हणजे काय याबाबत आचार्य श्री नागदेवांच्या स्मृतिस्थळात चर्चा केलेली आपल्याला आढळून येते. आपला गावी घेऊन सात मंडळे सांडून जाईजी, या ते सेवटू म्हणीजी. मंडळ म्हणजे प्रदेश. देशाचा शेवट म्हणजे महाराष्ट्राच्या सरहद्दीचा शेवट नव्हे तर लोकभाषा मराठी जिथे बहुतांशी लोक बोलतात व अत्यल्प लोक इतर भाषा बोलतात अशा मराठी बहुल भागाला देशाचा शेवट असे संबोधले आहे. ज्या भागातले आपण मूळचे रहिवासी आहोत त्याच्या सात मंडल पलीकडे म्हणजे अनेक गावाचे सात विभाग सोडून आपल्या गावापासून दूरवर साधकाने राहावे. आचारबंधात देशाचा शेवट याचे विश्लेषण करताना म्हटले आहे की शेवट म्हणजे श्रीनगर, जुन्नर, कल्याण, खांदार तीन भाग मराठे तो शेवट. या भाष्यात आलेल्या श्रीनगर परिक्षेत्रात ढोऱ्या डोंगराचा समावेश होतो. एकेकाळी अकोला मार्गे येणारे साधक सिन्नर, पांढुर्ली, नांदगाव बुद्रुक, मुकणे मार्गे ढोऱ्या डोंगराकडे येत असत. खळाळी मोकलावे. स्वामींच्या या सूत्रानुसार खळाळ म्हणजे जेथे साप, वाघ, चोर अशांची भीती असते तेथे स्वतःच्या देहाची व उदरनिर्वाहाची काळजी न करता परमेश्वराच्या अप्राप्तीच्या दुःखामध्ये राहून आचरण केल्यास अनंत संतासंत कर्मांचा नाश होऊन योग्यता निर्माण होते, त्यातून कैवल्य प्राप्ती होते. म्हणून देशाच्या शेवटाला असलेला, दाट जंगलाने वेढलेला व तुरळक वस्तीच्या जवळ असलेला ढोऱ्या डोंगर हा मानवापंथीय साधकासाठी कैवल्यगड ठरला आहे. या डोंगराच्या नैऋत्येस ठाणे जिल्ह्याची हद्द सुरुवात होते. थोडक्यात ढोऱ्या डोंगरानंतर भाषेचा पालट होऊन वारली, कोकणी या भाषांना प्रारंभ होतो. वस्तीही बदलते. पुढील परिसर मात्र हिंसा प्रधानतामुळे साधकांना आचरणासाठी पूरक नाही. अशा परिसरात राहणे सोपेही नाही. स्वामी म्हणतात, बाई ऐसा कवन मायेचा पोटी उपजेल जो देशावरी खांडे काढून जाय. खांडे काढून जाय म्हणजे जीवावर उदार होऊन आचरणासाठी देशावरी म्हणजे देशाच्या शेवटी जाऊन राहील असा मनोनिग्रह करणारा कोण पुरुष निर्माण होईल, असा स्वामींनी भक्तांना प्रश्न केला आहे.
ढोऱ्या डोंगरासारख्या ठिकाणी आचरणासाठी जाणे म्हणजे देशरक्षणासाठी जीवावर उदार होऊन रणांगणावर हातात खडग घेऊन जाण्यासारखं होय. घनदाट जंगल, झाडांनी व वेलींनी वेढलेला डोंगर, त्यात उंचावर असलेल्या कपारी, गुहा, कोणतीच वस्ती नाही, जवळपास माणूसही नाही. रात्रीचा किर्र काळोख, जंगली श्वापदाचे भयप्रद आवाज, सर्पांची सळसळ, पडणारा पाऊस आणि कडाक्याची थंडी, तेवढ्याच उन्हाळ्यातला उन्हाचा ताप, जवळ कोणतंच आलिंबन नाही, अंगावर थिगळाचं वस्त्र, जेच अंथरून तेच पांघरून, पाण्याची करवती व भिक्षापात्र, प्रसाद वंदनासाठी छिन्नस्थळीचा विशेष, स्मरणासाठी गाठी, श्वान कुंडली घालून रात्रीची निद्रा, आहाराला मात्रा, नित्य आहारापेक्षा एक चतुर्थांश आहार घेतल्याने पोट खपाटाला जाऊन पाठ व पोट एक झालेले आहे. इंद्रियाचा विराम झाल्याने इंद्रियाचे धर्मच गळून पडलेले आहेत. पोटात अन्न नसल्याने शरीरातील मेद मांस हाच पोटाचा आहार होऊन इंद्रिय धर्माची वासना निमाली आहे. संपूर्ण इंद्रियावर विजय मिळवला आहे. अशा एकाएकी चर्येचे आचार करणाऱ्या त्या साधकाचे मनोबल किती मोठे असेल याचा विचार करणं अत्यावश्यक आहे. त्यांनी किती शारीरिक कष्ट घेतले असतील. अशा स्थितीत साधक या ढोऱ्या डोंगरात तीन वर्षाची एक याप्रमाणे दोन किंवा तीन चर्या करीत असत. परंतु अशी तपश्चर्या करणाऱ्या थोर साधकांची मोठी परंपरा मानव पंथात आहे. पुराणामध्ये वर्णन केलेल्या तपश्चर्येत व या तपश्चर्येत फरक आहे. कोणत्या तरी हेतूच्या पूर्ततेसाठी, वराच्या प्राप्तीसाठी अनेकांनी तपश्चर्या केल्याचे पुराणामध्ये वर्णन आपल्याला सापडते. अशा तपश्चर्येत भौतिक लाभ अपेक्षित असतो. येथे मात्र भौतिक असे काहीच मागायचे नाही. त्या सुखसमृद्धीची अपेक्षाही यांच्या गावी नाही. तर काम क्रोधादीचा पूर्णपणे निरोध करून नित्य सातत्याने स्मरण मनन लीळाचिंतन करून परमेश्वराच्या विरहात दुःखी राहून चतुर्विध दुःख करीत त्याच्यासाठी देह सुकवण्याचा हा मार्ग म्हणजे शब्दातीत वैराग्य व निरासक्तता होय. त्यासाठी योग्य जागा म्हणून ढोऱ्या डोंगर आपल्याला विहिला आहे. पूर्व परंपरा असे सांगते की परमेश्वरासाठी आपले जन्मजीवित देणाऱ्या या साधकांसाठी परमेश्वरीय सामर्थ्याने अदृष्ट शक्तीच्या योगे त्या गुहेत आपोआप पोहे पडत असत. थोडी थोडी पाण्याची धार झिरपू लागे व गुहेत थोड्याशा अन्नपाण्याची सोय होऊन साधक अविरतपणे येथे साधना करू शके. येथे गेलेल्या साधकांचा हिंस्र पशुकरवी अथवा सर्पदंशाने मृत्यू झाला असं मात्र कधीच घडलेलं नाही. परमेश्वराने आपल्या आचारधर्माचे पालन करणाऱ्यांची सदैव रक्षण केलेले आहे. हे असे तयार रक्षण अशी स्वामींनी ग्वाही दिलेली आहे. रांगोळीचा पुरुष, कड्याचा पुरुष, मुंगीचा पुरुष असे आचरण करणाऱ्या चर्यावंताचे वर्णन वाचले की त्यांच्या देहदमनाची व कठीण आचरणाची कल्पना येते.
मानभाव्यांच्या इतिहास ग्रंथामध्ये मात्र प्रामुख्याने वैराग्यदेवांचा उल्लेख होतो. वयाच्या तेरा अथवा चौदाव्या वर्षी वैराग्यदेवाने ढोऱ्या डोंगरात घनघोर अशी तपसाधना करून देह ठेवलेला इतिहास ग्रंथामध्ये पाहायला मिळतो. मग वैद्य दत्तोवास, आचार्य श्री परशुराम व्यास, आचार्य श्री मुरारी मल्लव्यास अशा अनेक साधकांनी ढोऱ्या डोंगरामध्ये आपला देह ठेवल्याची इतिहासामध्ये नोंद आपल्याला आढळते. अचल मुरारी व्यासांनी शके तेराशे चौदा दरम्यान ढोऱ्या डोंगरावर आचरण केले आहे. तेथेच त्यांना कापुराची अस्थिपरी या काव्याची स्फूर्ती झाली. ढोऱ्या डोंगरी अचल मुरारी केली अस्थिपरी कापुराची. ही ईश्वर प्राप्तीची विजय पताका फडकत ठेवण्याचा गड म्हणजे ढोऱ्या डोंगर होय. परंपरेने आद्याचार्यापासून चालत असलेले विधिविधान काही काळ आपणास घडावे, त्याचे इतरांनाही दर्शन व्हावे या उद्देशाने दिनांक बारा एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीस या तीन दिवसासाठी अपूर्व भेटकाळाचे आयोजन करण्यात आले आहे. ढोऱ्या डोंगराच्या दक्षिण बाजूस पायथ्याशी वाळविहीर नावाचे गाव आहे. या गावाच्या शेजारीच या समारंभाचे आयोजन केलेले आहे. आम्ही सर्व नाशिक जिल्हा निवासी संत, महंत, भिक्षुक, वासनिक, तपस्विनी कैवल्याची वाट जेथून जाते तो कैवल्यगड म्हणजे अर्थात ढोऱ्या डोंगराच्या पायथ्याशी आम्ही आपली प्रतीक्षा करीत आहोत. दंडवत प्रणाम.